नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे Rudra Bolkar YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची योजना सरकारची आहे, याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी आज तुम्हाला देणार आहे. ठीक आहे, बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ टाकतोय, महत्त्वाची योजना आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे सर्व गोष्टी तुम्हाला क्लिअर समजतील. 40,000चे अनुदान या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना मिळत असतात. मित्रांनो, खूप महत्त्वाची योजना आहे. आता बघा यामध्ये काय सांगितलेलं आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी शासनाने बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना विहिरीत बोरिंगसाठी 40,000 रुपयाचे अनुदान दिले जाते. सदरील योजनेमुळे विशेषतः कोरडवाहू शेती असलेल्या भागात मोठा दिलासा मिळणार आहे. पाण्याची कमतरता भासत असलेल्या शेतकऱ्यांना आता आपल्या विहिरीतून अधिक पाणी उपलब्ध होणार आहे. यामुळे शेतीसाठी सिंचनाची चांगली सोय निर्माण होऊ शकते. महाराष्ट्रातील शेतीची सिंचन क्षमता वाढवणे आणि कोरडवाहू क्षेत्र ओलिताखाली आणणे हे या योजनेचे मुख्य उद्दिष्ट आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना पिकासाठी वेळेवर आणि योग्य प्रमाणात पाणी देता येणार आहे. मित्रांनो, या योजनेअंतर्गत जे फायदे होणार आहेत शेतकऱ्यांना ते आपण बघूया. शेतकऱ्यांना विहीर आणि बोरिंगसाठी संपूर्ण खर्चावर शासनाकडून अनुदान दिले जाते, त्यामुळे आर्थिक भार कमी होतो. सिंचन सुविधा वाढल्याने हंगामी ताण न राहता पीक उत्पादन वाढते व दर्जाही चांगला राहतो. विहीर आणि बोरिंगमुळे शेतकऱ्यांच्या शेतात वर्षभर सिंचनाची सोय होते, ज्यामुळे कोरडवाहू शेतीही ओलिताखाली येते. जास्त उत्पादन आणि चांगला बाजारभाव मिळाल्यामुळे शेतकऱ्यांचे वार्षिक उत्पन्न वाढते. मित्रांनो, हे फायदे तुमच्या लक्षात आले असेल तर हे फायदे ज्या शेतकऱ्यांना मिळणार आहेत त्या शेतकऱ्यांसाठी किंवा त्या शेतकऱ्यांकडे कोणकोणते कागदपत्रे आवश्यक आहे ते आपण आता या ठिकाणी बघणार आहोत. योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे: शेतकऱ्यांच्या नावे जमीन असल्याचा 7/12 व 8अ उतारा असणे आवश्यक आहे. शेतकरी ओळखपत्र असणे आवश्यक आहे, जो की Farmer ID असतो मित्रांनो, आता जो नवीन बनवलेला आहे त्या संदर्भात सुद्धा मी व्हिडिओ टाकलेला आहे, तो तुम्ही बघू शकता, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लाभार्थ्याकडे आधार कार्ड असणे गरजेचे आहे, तसेच बँक खाते असणे, तसेच सदर बँक आधार कार्डशी संलग्न असावे. शेतकऱ्याकडे सक्षम अधिकाऱ्याकडून घेतलेले जात प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. त्यानंतर मित्रांनो, पात्र शेतकरी कोण असणार आहेत हे सर्वात महत्त्वाचं आहे. दारिद्र्य रेषेखालील शेतकऱ्यांना प्रथम प्राधान्य दिले जाईल. वार्षिक उत्पन्न मर्यादा 1.5 लाखाची अट रद्द करण्यात आली आहे. राज्य सरकारने कृषी विभागाच्या सर्व योजनांसाठी शेतकरी ओळख प्रमाणपत्र अनिवार्य केले आहे. त्यामुळे महाडीबीटीच्या योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी शेतकरी ओळखपत्र आवश्यक आहे. महाडीबीटीच्या योजनांसाठी राज्य सरकारने प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य ही पद्धत लागू केली.
शेतकऱ्यांकडे किमान 0.40 हेक्टर ते कमाल 6 हेक्टर जमीन आवश्यक. म्हणजेच मित्रांनो, 1 एकरपेक्षा जास्त किंवा 1 एकर जमीन असणे आवश्यक आहे. जर एका शेतकऱ्याकडे 0.40 हेक्टरपेक्षा कमी जमीन असेल तर 2 किंवा अधिक शेतकरी एकत्र येऊन करार करून एकत्रित जमीन 0.40 हेक्टर म्हणजेच 1 एकर केली तर तेही शेतकरी पात्र ठरू शकतील. दारिद्र्य रेषेखालील लाभार्थ्यांना कमाल 6 हेक्टर अट लागू होणार नाही. शेतकरी हा अनुसूचित जमातीचा असावा. त्यानंतर मित्रांनो, यामध्ये सर्वात महत्त्वाची जी गोष्ट आहे, सदरील योजनेत प्राधान्य कोणाला दिले जाईल? बघा, दारिद्र्य रेषेखालील शेतकरी, अनुसूचित जमातीचे शेतकरी, वैयक्तिक वन हक्क पट्टाधारक शेतकरी या शेतकऱ्यांना प्रथम प्राधान्य दिले जाणार आहे. त्यामुळे मित्रांनो, लवकरात लवकर तुम्हाला जर अर्ज करायचा असेल या योजनेसाठी तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. Mahadbt पोर्टलवरती जाऊन तुम्हाला या योजनेअंतर्गत अर्ज करता येतो. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.